नमस्कार. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना नम्रपणे नम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपल्याला बोलावण्याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी साजरी होत असते. यावर्षी 13 तारखेला, 13 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं 13 तारखेला इथं आपण एक व्याख्यान ठेवलेलं आहे. त्याचे प्रमुख व्याख्याते आहेत अमोलजी मिटकरी, आमदार अमोल मिटकरी यांच्या व्याख्यान होणार आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार किरणजी लहामटे साहेब हे भूषवणार आहेत. आणि अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपण अकोल्याच्या ST स्टँडच्या परिसरामध्ये आपण घेणार आहोत. अकोल्यामध्ये बौद्ध पंच ट्रस्ट हा खूप जुना ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही हे असे कार्यक्रम घेत असतो. तर ट्रस्टच्याच माध्यमातून हा जयंतीचा कार्यक्रम म्हणून 13 तारखेला हा कार्यक्रम घेणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही ट्रस्टशी संबंधित असलेले सर्व लोक, आम्ही कुठल्याही प्रकारची वर्गणी आम्ही मागत नाही. आम्ही आमच्याच स्वतःच्या वर्गणीतून आम्ही हा कार्यक्रम करतो. आणि या कार्यक्रमाला परिसरातील सर्व लोकांनी उपस्थित राहावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण अमोल मिटकरी हे महाराष्ट्रामध्ये एक गाजलेले वक्ते आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर अधिकारवाणीनं बोलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा कार्यक्रम अकोल्यामध्ये आपलं यशस्वी करावा यासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. अजून काय?
कार्यक्रमाचे स्वरूप असं आहे, 13 तारखेला हा कार्यक्रम आहे. 14 तारखेला या ठिकाणी सकाळी आम्ही सगळेजण मिळून इथं अभिवादन करतो आणि 15 तारखेला एक आपलं
मिरवणूक.
मिरवणूक आहे, ती भीम जयंती महोत्सव समिती, हे आमचे तरुण पोरं जे आहेत इथले, ह्या तरुण पोरांनी ती आयोजित केलेली आहे. अशा ह्या 3 दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे. आता तुम्ही विचारा.
आता हे बौद्ध तुमची जी काही कमिटी आहे, आता असं दिसतंय की तुमचा 13 तारखेला कार्यक्रम आहे, 14 तारखेला मोठी आंबेडकर जयंती असते, खाली आंबेडकरचे भवन उभं राहणार आहे, ती एक कमिटी 14 तारखेला करणार आहे.
हां,
म्हणजे द्वंद्व निर्माण झाले का तालुक्यामध्ये? दोन संघटना झाल्यात का किंवा दोन जयंत्या साजऱ्या होणार आहेत का?
नाही, कुठल्याही प्रकारचं द्वंद्व नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून त्यावर निर्णय घेतला होता आणि त्यामध्ये 13 तारखेचा कार्यक्रम आणि 15 तारखेचा कार्यक्रम हा पूर्वनियोजित होता. त्यामुळं बौद्ध पंच ट्रस्टनी 13 तारखेचा कार्यक्रम करायचा, भीम जयंती महोत्सव समितीच्या ही तरुणांची जी हे आहे त्यांनी 15 तारखेला हे करायचं असं ठरलेलं आहे. त्यामुळं याच्यामध्ये द्वंद्व वगैरे काहीच नाही आहे. आम्ही सगळे
जो आहे कार्यक्रमाची रूपरेषा आदरणीय अरुण भाऊंनी मांडलेली आहे आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हे सर्वच जण आमचे जे काय बांधव आहेत हे प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर आपण देखील त्यामध्ये सहभागी व्हाल यामध्ये निश्चित शंका नाही. हा कार्यक्रम पार पडत असताना त्याची जी काही रूपरेषा आहे त्यामध्ये मग जे काही चांगल्या प्रकारे ज्या मुलांनी यश मिळत संपादन केलेलं आहे त्यांचा देखील सत्कार आदरणीय आमदार आणि आदरणीय मिटकरी साहेबांच्या हस्ते पार पडणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक वेगळी अशी वास्तू उभी राहते, त्या वास्तूचं देखील उद्घाटन मला वाटतंय आमदार साहेबांना जर वेळ असेल तर त्या अनुषंगानं तो कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडणार आहे. जयंतीच्या निमित्तानं किंवा अभिवादन सभेच्या निमित्तानं किंवा आज या पत्रकार सभेच्या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं की गेली कित्येक वर्ष बौद्ध पंच ट्रस्ट सुंदर असे उपक्रम कार्यक्रम या ठिकाणी घेत असते आणि या उपक्रमातून बहुजन समाजाला प्रबोधन व्हावं, बहुजन समाजाने एकत्र व्हावं आणि त्यातून शिक्षक आणि शिक्षित सुसंस्कृताचा समाज निर्माण व्हावा अशा प्रकारचा उद्देश या ठिकाणी असतो. या ठिकाणी आम्ही संबोधी वाचनालय देखील चालवतो. अनेक MPSC करणारी मुलं देखील त्याचा लाभ घेत असतात. आणि बाबासाहेबांच्या छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा जो काही विचारांचा जागर आहे हा जागर पुढे नेण्याचं काम आम्ही बौद्ध पंच ट्रस्ट या माध्यमातून करत असतो. पलीकडे देखील जी काही स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी देखील भविष्यामध्ये एक मोठं स्मारक करण्याचा उद्देश बौद्ध पंच ट्रस्टचा आहे आणि तो उद्देश देखील समोर ठेवून की जेणेकरून भविष्यामध्ये एक चांगली नागरिक घडावे, पिढी घडावी, तरुणांना एक वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रबोधन व्हावं, त्याची देखील रचना त्याचं देखील आपण नियोजन आराखडा केलेला आहे. इथे देखील आदरणीय आमदार साहेब किरणजी लहामटे साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी 1 कोटीचं प्रोजेक्ट आपण आरंभलेला आहे. त्याचा देखील आराखडा आपल्यासमोर पुढच्या मीटिंगमध्ये मांडला जाईल. ते करत असताना आपला उद्देशच तो आहे की बहुजन समाजातील किंवा इतर ज्यांना या गोष्टी उपलब्ध होत नाहीत त्या गोष्टी उपलब्ध करून देणं, आणि ते करत असताना संत वाङ्मय असेल, महापुरुषांचे वाङ्मय असेल किंवा संत महामानव असेल, हे त्यांना माहीत व्हावे आणि पुढची चळवळ किंवा पुढची पिढी ही भक्कम निर्माण व्हावी अशा प्रकारचा उद्देश आहेत. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपणा सर्वांना बौद्ध पंच ट्रस्टच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो. जय भीम.
ते
मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम साजरा करतोय. खरं तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर महाराष्ट्र आजपर्यंत तग धरून राहिलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राची ओळख पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. परंतु दुर्दैव असं आहे मित्रांनो की शिवजयंती असू द्या, आंबेडकर जयंती असू द्या, महात्मा फुले जयंती असू द्या, त्या त्या समाजाने वाटून घेतली की काय असा प्रकार दिसून येतोय आणि हा काही समाजहिताचा विचार नाही आहे. आणि म्हणून समाजाचं हित खऱ्या अर्थाने साध्य करायचं असेल, या सर्व आपल्या महामानवांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र घडवायचा असेल तर हे सर्व महामानवांची जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम एकत्र व्हावेत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. सुज्ञ नागरिकांना मी आपल्या सर्वांच्या वतीने अशा प्रकारचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
मिलिंद आभार मानतो.
मी बौद्ध पंथ ट्रस्ट आणि भीमजन्मोत्सव समितीच्या वतीने.